नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ भीमशक्ती रिपब्लिकन सेना बी आर एस यांच्या वतीनं मोर्चाद्वारे जिंतूर तहसीलदार यांना निवेदन. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ भीमशक्ती रिपब्लिकन सेना राष्ट्रीय अध्यक्ष अनिल दगडू कांबळे यांच्या आदेशानुसार भीमशक्ती रिपब्लिकन सेना महाराष्ट्र प्रदेश संघटक आलताफ अली शेख, परभणी जिल्हा अध्यक्ष अखिल मेहत्तर यांच्या नेतृत्वात परभणी जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीनं जिंतूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात परभणी येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील भारतीय संविधान प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. या विटंबना करणाऱ्या समाजकंटकास देशद्रोही कायद्याखाली त्वरित अटक करून व या घटनेच्या मागे मास्टरमाइंड कोण आहे याचा शोध घेऊन त्याच्यावरही देशद्रोही कायद्याखाली गुन्हा दाखल करावा. तसेच शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याच्या मारेकरी पोलीस अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्ह्याखाली त्वरित अटक करून त्यांना निलंबित करावं. या विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी भीमशक्ती रिपब्लिकन सेनाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, निळ्या झेंड्याचा. जातीवादी सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. अरे, परभणीमध्ये लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
शहीद सोमनाथ भाऊ, शहीद सोमनाथ भाऊ.